नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं प्राजक्ताज होमस्टाईल कुकिंगमध्ये. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे नगेट्स. उपवासामध्ये नेहमी काहीतरी वेगळं आणि चटपटीत खायची इच्छा होते, मग अशा वेळी हे नगेट्स तुम्ही 10 मिनिटात बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नगेट्स बनवण्यासाठी एका बाउलमध्ये 2 उकडलेले बटाटे घालून घेऊया. हे बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत मी. आता त्यामध्ये पाऊण वाटी राजगिऱ्याचं पीठ आहे. हे राजगिरा भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. हे पीठ सगळं नाही घालायचं, थोडं ठेवून द्यायचं आहे. लागेल तसं पीठ वापरणार आहोत आपण. इथे मी पाव वाटी शाबूचं पीठ घेतलेलं आहे. शाबूसुद्धा थोडासा भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, तेही आपण थोडंसं शिल्लक ठेवणार आहोत. आणि इथे मी पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. ते घालून झालं की आता यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया. 1 चमचा जिरेपूड आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ही. अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचा आहे, फक्त रंग येण्यासाठी घ्यायचा आहे. आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नगेट्स बनवताना किंवा कटलेट बनवताना बटाटे नेहमी थोडेसे कमी शिजवायचे, त्यामुळे काय होतं की बटाट्यामध्ये जास्त पीठ घालायची गरज नाही पडत आपल्याला. थोडंसं पीठ घातलं तरी असं मिश्रण घट्ट होतं. जर अजून तुम्हाला वाटत असेल मिश्रण सैलसर आहे तर तुम्ही यामध्ये अजून पीठ घालू शकता, पण मला गरज नाही वाटत, कारण तेवढ्याच पिठाने मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे, कारण मी बटाटे थोडे कमी शिजवून घेतले होते. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हात मी स्वच्छ धुवून घेते आणि मगाशी जे पीठ घेतलं होतं त्यातलं पीठ राहिलेलं आहे, म्हणजे पाव वाटी राजगिऱ्याचं पीठ राहिलेलं आहे आणि 1 चमचा शाबूचं पीठ राहिलेलं आहे. आता आपण नगेट्स बनवायला घेऊया. त्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिटकत नाही. आणि तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही हे नगेट्स बनवू शकता. मी असे थोडेसे रेक्टँगल शेपमध्ये नगेट्स बनवत आहे. बघा, असे मस्त नगेट्स बनवून तयार होत आहेत. तर हे प्लेटमध्ये ठेवून घेऊया आणि असेच मी नगेट्स बनवून घेते. तुम्ही याला वेगवेगळे आकारसुद्धा देऊ शकता, अगदी व्यवस्थित आकार देता येतात याला. बघा, असे मस्त नगेट्स बनत आहेत आणि मी सगळे नगेट्स बनवून घेते.
बघा, सगळे नगेट्स बनवून तयार झालेले आहेत आणि खूप मस्त दिसत आहेत. आता आपण हे तळून घेऊया. त्यासाठी मी तेल गरम करत ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे नगेट्स तळून घ्यायचे आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण नगेट्स सोडून घेऊया. एका वेळी एकदम जास्तही नगेट्स नाही घालायचे, नाहीतर मग ते कधीकधी फुटण्याची शक्यता असते. एकदम घातल्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे. तर आता हे मीडियम फ्लेमवर आपण नगेट्स तळून घेऊया व्यवस्थित. आता हे नगेट्स आपण उलटवून घेऊया आणि एक लक्षात ठेवा, तेलात टाकल्या टाकल्या नगेट्सला अजिबात धक्का लावायचा नाही. एखादा मिनिट झाल्यानंतरच त्याला असं उलटवायचं आहे, म्हणजे ते फुटत नाही. नगेट्स तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. बघा, एकदम मस्त दिसत आहे, छान रंग आलेला आहे याला आणि छान क्रिस्पी तळलेले आहेत हे. तर सगळे नगेट्स मी काढून घेते आणि बाकीचेही नगेट्स आपण तळून घेऊया. नगेट्स तळून झालेले आहेत, बघू शकता एकदम मस्त दिसत आहेत आणि छान रंग आलेला आहे याला आणि मस्त क्रिस्पी झालेले आहेत बघा. तर मग तुम्हाला सुद्धा या नवरात्रीला उपवासामध्ये काहीतरी वेगळं आणि क्रिस्पी खायची इच्छा असेल तर हे नगेट्स नक्की ट्राय करा. अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतात. तर आपले उपवासाचे नगेट बनवून तयार झालेले आहेत. बघा, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत आणि मस्त क्रिस्पी झालेले आहेत. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट. बघा, एकदम मस्त नगेट्स झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, आपण काही यामध्ये सोडा वगैरे घातलेला नाही तरीसुद्धा खूप छान झालेले आहेत. उपवासाचे क्रिस्पी नगेट्स बनवून तयार झालेले आहेत, खूप मस्त दिसत आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा आता नवरात्रीमध्ये ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.